नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नुकत्याच पार पडलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दमदार विजय मिळवत सत्तरपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षाने रेखा गुप्ता यांची नेतेपदी निवड केली. त्यामुळे त्याच उद्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. रेखा गुप्ता यंदाच्या निवडणुकीत दिल्लीच्या शालिमार बाग विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. त्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा देखील आहेत. रेखा गुप्ता यांनी शालिमार बाग विधानसभा मतदारसंघातून आमदार आम आदमी पक्षाच्या वंदना कुमारी यांचा तब्बल एकोणतीस हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला आहे. भारतीय जनता पक्षाची सत्तावीस वर्षानंतर दिल्लीमध्ये सत्ता आली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुषमा स्वराज या भाजपाच्या शेवटच्या मुख्यमंत्री होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा महिला नेत्यांवर विश्वास दाखवण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रेखा गुप्ता यांना शुभेच्छा दिल्या आहेत. हरियाणातील जिंद जिल्ह्यात जन्मलेल्या रेखा गुप्ता पन्नास वर्षांच्या आहेत. दरम्यान दिल्लीतील रामलीला मैदानावर दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह पक्षाचे नेते या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देखील या सोहळ्यासाठी आजच दिल्लीला जाणार असल्याची माहिती आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. एकीकडे आम आदमी पक्षाकडून सत्ता कायम राखण्यासाठी जोर लावला जात होता, तर दुसरीकडे भाजपाकडून दिल्लीतील सत्तावीस वर्षांची सत्तेची प्रतीक्षा संपवण्यासाठी जोरदार प्रचार करण्यात येत होता. दिल्लीत भारतीय जनता पक्षाने अठ्ठेचाळीस तर आम आदमी पक्षाने बावीस जागांवर विजय मिळवला आहे. काँग्रेसला यंदा सलग तिसऱ्या विधानसभा निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.